आज आम्ही भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर या संघटना मिळून जो आंदोलनासाठी इथे बसलो होतो, कारण नेहमी कुठेतरी रस्ते चांगले व्हायला पाहिजे, कुठेतरी दळणवळण अं, चांगले अं, सुरू व्हायला पाहिजे म्हणून आम्ही आंदोलन करत होतो. आज आम्ही जर कधी इथं आंदोलन नाही केलं असतं, या डिपार्टमेंटने आजपर्यंत लक्ष नाही दिलं असतं, कारण वेळोवेळी पत्र देऊन सुद्धा आम्हाला इथं रस्त्यावर उतरत असेल तर आमचा संघर्ष कशासाठी, कोणासाठी आहे? आणि कुठेतरी या ठेकेदारांना या पाठीशी घालतात डिपार्टमेंट. यांनी आता आम्हाला पत्र दिलंय की जो पण ठेकेदार असेल त्यांनी त्यांना यांनी नोटीस दिले. आता काही दिवसात बघू आम्ही किती चांगले कामं होत आहेत, किती रस्ते दुरुस्ती होत आहेत, किती प्रलंबित जे पडले ते होत आहेत. नाहीतर जर या डिपार्टमेंटने लक्ष नाही दिलं तर येणाऱ्या काही दिवसात आम्ही बिरसा फायटर व भारत आदिवासी संविधान सेना फार मोठं आंदोलन करणार या नंदुरबार जिल्ह्यात, कारण आदिवासी जिल्हा आहे म्हणून हे सर्व इतर समाजाचे जे ठेकेदार आहेत ते कशा पण पद्धतीने एकदम खराब कामं करतायत, कारण यांना यांना कोणी बोलणार नाही. कोणी एखादी तक्रार देतात तर त्या तक्रारवरती डिपार्टमेंट पण दुर्लक्ष करतंय. परंतु जे आम्ही आंदोलनाला बसले होते, कुठेतरी आमच्या आंदोलनाच्या पाठपुरामुळे या डिपार्टमेंटचे डोळे उघडलेले आहे. म्हणून येणाऱ्या काही दिवसात जर या रस्त्यांचे कामं नाही लवकरात लवकर होणार.